Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan mushrif यांनी आपल्या पदाचा कार्यभार मंत्रालय मुंबई येथे स्वीकारला असून त्यांनी या प्रसंगी आढावा बैठकसुद्धा घेतली. वरिष्ठ अधिकाऱ्यांची त्यांनी आढावा बैठक घेतली. येणाऱ्या काळात प्रलंबित कामे तत्काळ पूर्ण करण्यासह सर्व शासकीय रुग्णालय सुपर स्पेशालिटी करण्यावर भर देण्यात येईल, असे वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan mushrif यांनी मंत्रालयात वैद्यकीय शिक्षण विभागाच्या मंत्रिपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर सांगितले आहे. मंत्रालयात वैद्यकीय शिक्षण मंत्रिपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर मुश्रीफ यांनी कामकाजाचा आढावा घेतला व उपस्थित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. सर्व शासकीय रुग्णालय यापुढे सुपर स्पेशालिटी करण्यावर भर द्यावा, अशा सूचना त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिल्या. उपस्थित वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांनी या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार सर्व शासकीय रुग्णालय सुपर स्पेशालिटी करण्याच्या दृष्टीने कामाला लागावे, असेही त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना सांगितले आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी व सरकारी योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.